सगळे खेळायला येतात, खेळात हार आहे जीत आहे. गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानाचा 3 सुटला, आदतचा 3 पळतोय आणि 5 गाड्यांमध्ये लढत चालली. 1ला फुरसुंगी, 2ला फलटण, 3ला हरिश्चंद्रे, 4ला सोनावळे आणि 5 वरती संग्रामपूर शिर्डी. लढत चालू. आड्याल इकडं सर्जा आणि साई आहे आणि आड्याल बलमा आहे आणि विठ्ठल नानांचं निर्विवाद वर्चस्व आहे. सेमीफायनल आदतचा 3चा निकाल, निकाल आणि निकाल. आदत सेमी 3चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पाली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर, समाजसेवक संतोष शेठ तोडकर या गाडीचा 1 नंबर आला. विजयी बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या विठ्ठल नाना भूतकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण, विठ्ठल ड्रायव्हर बूत, समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा घरचा साज सर्जा आणि साईची गाडी. सुंदर गाडी आणली विठ्ठल नाना भूतकरांनी आणि गाडी फायनल साठी पात्र. चला पुढचे प्रेक्षक, आपण मागे या, मागे सर्व आनंद घ्या. पुढचे गाववाले.